गडहिंग्लजमध्ये आज आपण पाहतोय संजीवनी कृषी प्रदर्शनाचं दिमाखामध्ये उद्घाटन झालेलं आहे. गडहिंग्लजचे पोलीस निरीक्षक सिंदकर साहेब, त्यानंतर गटप्रमुख नेते नरेंद्र भद्रापूर आणि जे काही राष्ट्रवादीचे नवे नगरसेवक आहेत यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये उद्घाटन सोहळा हा संपन्न झालेला आहे. काय सांगाल साहेब, आज उद्घाटन झाले संजीवनी कृषी प्रदर्शनाचं, गेली पंचवीस वर्षाची त्यांची परंपरा आहे, कसं वाटलं उद्घाटन झाल्यानंतर आपण कृषी प्रदर्शन पाहिला?
खरं म्हणजे ही पंचवीस वर्षाच्या परंपरेला साजेसं असं हे कृषी प्रदर्शन आहे. आम्ही त्यातला थोडाच भाग पाहिला आहे, परंतु स्थानिक शेतकऱ्यांना त्यांची एक हक्काची बाजारपेठ मिळावी, त्यांच्या उत्पादनाची मालाची ह्या शहरी भागातील किंवा आजूबाजूच्या लोकांना माहिती व्हावी आणि त्यांना एक हक्काची बाजारपेठ मिळावी यासाठी याचा चांगला उपयोग होणार आहे. तसंच या शहरामधील लोकांना त्यांच्या दर्जेदार उत्पादनाबरोबरच काही मनोरंजनाची सुद्धा त्याच्यामध्ये सोय आहे. तर गडहिंग्लजकर वासियांनी सर्व तालुक्यातील तसेच आजूबाजूच्या संकेश्वर असतील, आजूबाजूच्या भागातील सर्व नागरिकांनी याचा लाभ घ्यावा आणि चांगली दर्जेदार उत्पादनं आहेत ती खरेदी करावी, जेणेकरून तुम्हालाही चांगलं उत्पादन मिळेल, त्यांच्याही बाजारपेठेला हातभार लागेल. माझ्या या कृषी प्रदर्शनाला सर्वांना मनापासून शुभेच्छा.
नगरसेवक झाल्यानंतर गटप्रमुखपदी निवड झाल्यानंतर पहिलाच कार्यक्रम आहे तुमचा, आणि कसं वाटतंय शहरामध्ये हा इतक्या मोठ्या दिमाखामध्ये आता हा उद्घाटन सोहळा संपन्न झाला आहे आणि हा कार्यक्रमाला सुरुवात झाली?
राज डावरे यांची ही संजीवनी कृषी प्रदर्शनाची जी ही संकल्पना महाराष्ट्रामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं राबवली जात आहे. महाराष्ट्रामध्ये नामांकित शहरामध्ये हे प्रदर्शन भरलं जातं आणि या प्रदर्शनाच्या माध्यमातून शेतीपासून कृषी उत्पादनं, परत कॉस्मेटिक्सची महिलांसाठी लागणारं आणि लहान मुलांच्या मनोरंजनाचे कार्यक्रम देखील या ठिकाणी चांगल्या पद्धतीने घेतले जातात. आणि खरोखरच या कृषी प्रदर्शना प्रदर्शनातून शेतकऱ्यांना आणि त्यांच्या मालाला तर योग्य भाव मिळतोच आणि इतर जे गृह उपयोगी जे साहित्य आहे ते या ठिकाणी मिळतं आणि दर्जेदार आहे. आणि राज डावरे हे अतिशय चांगल्या पद्धतीनं हे प्रदर्शन ऑर्गनाईज करतात आणि खरोखरच या ठिकाणी आम्हाला प्रदर्शनाला भेट दिल्यानंतर यातल्या दर्जेदार मालाचं म्हणजे लोकांनी याचा उपभोग घ्यावा आणि माल खरेदी करावा असं या निमित्तानं मी आवाहन करतो.
प्रगतशील शेतकरी म्हणून राजूअण्णा खनगावेंना ओळखलं जातं. काय सांगाल खनगावे साहेब, कृषी प्रदर्शनाचं उद्घाटन झालेलं आहे, कृषीविषयी खास करून हे प्रदर्शन आहे.
डावरे साहेबांनी आता मला वाटतं गेली दहा वर्ष गडहिंग्लजमध्ये कृषी प्रदर्शन भरवतात, परंतु शेतकऱ्यांनी ह्या प्रदर्शनाला यावं. मूळतः शेतकरी आले तर त्यांना बी बियाणे कुठले नवीन आलेले आहेत, व्हरायटी काय आलेले हे कळेल. त्याचबरोबर सर्व नागरिकांना पण मला असं वाटतं, सांगायची इच्छा आहे की त्यांनी प्रत्येकाने इथं बघितलं तर आता कोल्ड प्रोसेसड तेल म्हणा किंवा ऑर्गॅनिक फार्मिंगमधलं जे जे वस्तू आहेत किंवा ज्या ज्या बी बियाणे आहेत, फळं, भाजीपाला ह्या सगळ्याच लोकांनी माहिती करून घ्यावी आणि ऑर्गॅनिक ह्याच्याकडे लोकांचा कल वाढावा आणि त्या दृष्टीने आरोग्य संपन्न गडहिंग्लज व्हावं हीच माझी इच्छा आहे.
तुम्ही सुद्धा एक शेतकरी आहात, जनावरांचा गोठा सुद्धा आहे आपला, शेती खूप प्रमाणामध्ये आहे. राज इव्हेंटचा हा उपक्रम कसा वाटतो आपल्याला?
अतिशय उत्साही वातावरणात हे उद्घाटन झालेलं आहे. ह्याचा आपल्या तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांनी अधिक जास्तीत जास्त लोकांनी याचा लाभ घ्यावा. नवनवीन तंत्रज्ञानाची माहिती वगैरे इथं मिळते, त्यामुळे इथं जास्तीत जास्त लोकांनी येऊन जावं. आणि या इव्हेंटला आमच्या प्रभागात असल्यामुळं, आमच्या प्रभागातून भरत असल्यामुळं आम्हाला त्याचा आनंद वाटतोय आणि त्याला आमच्या मनापूर्वक शुभेच्छा आहेत.
आज बघितलं तर कृषी विभागामधील साहेबांनी म्हटल्याप्रमाणे विविध बी बियाणे असतील, तंत्रज्ञान असेल आधुनिक, तर या सर्वांचा इथं जो काय आहे तो आपणा सर्वांना बघायला मिळतोय. त्याचबरोबर लहान मुलापासून आबालवृद्धापासून सर्वांना उपयोगी असं हे कृषी प्रदर्शन आहे. ह्यामधल्या सर्व वस्तू अगदी होलसेल रेटमध्ये चांगल्या पद्धतीनं आहेत. मी गेली तीन वर्ष झाली रवींद्र वस्त्र निकेतन माझं जे कपड्याचं शोरूम आहे त्या माध्यमातून इथं आलो आणि खूप चांगल्या पद्धतीने इथं मला प्रतिसाद मिळाला. आपण सर्वांनी येऊन या संजीवनी कृषी प्रदर्शनाला भेट द्यावी व इथल्या सर्व वस्तूंचा लाभ घ्यावा.
आज ह्या कृषी प्रदर्शनाच्या उद्घाटनासाठी आम्हाला बोलवून इथं आमचा सत्कार केला, त्यासाठी मी पहिला प्रथम आभार मानते. या कृषी प्रदर्शनामध्ये आपल्याला शेतकऱ्यांच्यासाठी लागणारे सर्व साहित्य मिळेल, परत बाकीच्या ठिकाणी काय प्रगती होते ते शेतकऱ्यांच्यासाठी खूप छान माहिती मिळते. तसेच महिलांच्यासाठी घरगुती वस्तू इथे भरपूर प्रमाणात मिळते. सगळ्या महिलांना आवर्जून खरेदी करण्यासाठी एक खूप छान बाजारपेठ आहे. परिवार परिवारासहित येऊन आपण इथं मनोरंजनाचा पण आपल्याला मुलांच्या मनोरंजनासाठी पण इथं खेळ वगैरे आहेत, त्यामुळे सर्वांनी येऊन आवर्जून भेट द्यावी.
खूप छान कृषी प्रदर्शन इथं भरलेलं आहे. त्यातल्या त्यात महिलांसाठी खूपच छान वस्तू आहेत, ऑर्गॅनिक आहे, गृहोपयोगी आहेत. शेतकरी म्हणजेच सर्व कुटुंब इथं येऊन सर्वांसाठी काहीतरी चांगलं मिळेल याची खात्री आम्हाला पटली आहे. तेव्हा सर्वांनी एक वेळ अवश्य भेट द्या.
भव्य संजीवनी कृषी प्रदर्शन आपले मित्र राज डावरे अनेक वर्ष झाली इथं गडहिंग्लजमध्ये भरवत असतात. इथे येणाऱ्या गडहिंग्लज असू देत, चंदगड असू देत, आजरा असू देत, भुदरगड असू देत, शंकेश्वर असू देत, हुक्केरी असू देत, अनेक तालुक्यातून इथं लोक येत असतात आणि नवनवीन बियाणे, नवनवीन म्हणजे मशिनरी जी शेती उपयोगी आहे ती असल्या मशिनरीची विक्री देखील इथं मोठ्या प्रमाणात होत असते आणि अनेक कृषी अधिकारी देखील इथं या प्रदर्शनात सहभागी होत असतात की जेणेकरून शेतीला आता नवीन काय गरज आहे, पावसाची वाढ झालेली आहे, त्यामुळे खत कुठलं आपण बदललं पाहिजे, कुठल्या पद्धतीचं बियाणं वापरलं तर या पावसात आपण टिकू आणि चांगल्या पद्धतीचं उत्पन्न निघेल, अशी अनेक चांगली माहिती शेतकऱ्यांना ते अधिकारी देत असतात. त्यामुळे शेतकऱ्यांचा भरघोस प्रतिसाद या कृषी प्रदर्शनाला पहिल्यापासूनच असतो. तसेच अनेक गृहोपयोगी वस्तू देखील इथं असतात आणि लहान मोठे पाळणे, लहान पोरांच्या खेळण्या, त्यामुळं गावातील सर्व लोक एक प्रदर्शन बघण्यासाठी येत असतात. तसेच खाद्य भ्रमंती इथं अनेक प्रकारची व्हरायटी खाद्यामध्ये मिळत असते, ते देखील जे खाद्याचे हौशी लोक आहेत ती देखील येत असतात. त्यामुळे मी सगळ्यांना आवाहन करेन की मोठ्या संख्येनं तुम्ही या आणि या खरोखर या प्रदर्शनाला कोल्हापूर, मुंबई, पुण्याला जसं मोठमोठं प्रदर्शन असते तसंच मोठं प्रदर्शन हे देखील आहे आणि आपल्याला तिथं लांब जाता येत नाही, त्यामुळे आपल्या गावात आपल्या तालुक्यात हे प्रदर्शन आलेलं आहे, तरी सगळ्यांनी त्याचा लाभ घ्यावा आणि एकदा अवश्य भेट द्यावं एवढं सगळ्या सर्वांना विनंती करतो. आणि राज डावरेंचं खरोखर मनापासून अभिनंदन करतो की अतिशय चांगलं हे कृषी प्रदर्शन त्यांनी आम्हाला बघण्यासाठी इथं उपलब्ध केलेलं आहे.
गेल्या कित्येक वर्षापासून आपण पाहतोय राज डवरे यांच्या मार्गदर्शनात हे जे संजीवनी कृषी प्रदर्शन आहे हे भरवण्यात येतं. अगदी लहान मुलांपासून ते वयस्क माणसांपर्यंत आणि अगदी शेताच्या बांधापासून ते अगदी डोंगरापर्यंत जे काही लागेल ते या प्रदर्शनामध्ये उपलब्ध आहे. आणि महाराष्ट्र, कर्नाटक, विविध राज्यामधून इथे स्टॉल आलेले आहेत, खास करून महिलांसाठी, खास करून मुलांसाठी आणि अशा वेगवेगळ्या वैविध्यतेने नटलेले हे जे संजीवनी कृषी प्रदर्शन आहे हे खऱ्या अर्थाने गडहिंग्लजकरांसाठी एक पर्वणी आहे. आणि आजपासून या संजीवनी कृषी प्रदर्शनाला सुरुवात झालेली आहे आणि गडहिंग्लजकरांनी अवश्य एक वेळ या प्रदर्शनाला भेट द्यावी असंच आज या मान्यवरांनी Live Today मराठीच्या माध्यमातून संजीवनी कृषी प्रदर्शनाचा उद्घाटन सोहळा संपन्न झाल्यानंतर केलेला आहे. गडहिंग्लजहून Live Today मराठीसाठी नितीन मोरे.